आम्ही आहोत सध्या पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ शिवार फेरी इथं. तर आम्हाला काका भेटले. काकाचं म्हणणं आहे आम्ही पूर्ण प्लॉट फिरून आलो म्हणजे, पण हे एक व्हेरायटी मस्त वाटते म्हणते. आणि कोणती एक चांगली वाटते तिकडं? नऊशे एकोणतीस आर सी एचची नऊशे एकोणतीस.
एकोणतीस आर सी एस नऊशे एकोणतीस.
आता योगायोग पहा, जेवढे फिरले काका प्लॉट त्यात काकाचं म्हणणं आहे की बाबा हे हे पण राशीचीच निघाली नऊशे नव्याण्णव अमेज, आणि ती पण नऊशे एकोणतीस ती पण राशीचीच निघाली व्हेरायटी.
हा,
तर तुम्हाला या व्हेरायटीत चांगलं काय वाटलं?
हे व्हरायटीत जरा बोंड मोठा आहे, बोंड जवळजवळ आहेत आणि रोग कमी आहे, जरा बिमारी कमी येते दिसून राहिली जराशी,
बोंडाचा आकार चांगला आहे, बोंड जवळजवळ आहे, बिमारी कमी आहे, आणखी आणि गळ कमी आहे, प्रत्येक फांदीला बोंड दिसतच आहे.
गळ कमी आहे, बोंड येते दिसून राहिली.
तर हे कॅरेक्टर तुम्ही पाहू शकता. आम्ही आम्ही सुद्धा फिरलेलो आहोत. पहा हे आता हे झाड ठीक आहे, प्रत्येक फांदीला बोंड दिसतच आहे, इथं पाहू शकता तुम्ही. आणि गळ थोडी कमी दिसत आहे त्या तुलनेने.
हां,
आणि ते नऊशे एकोणतीस आणि हे नऊशे नव्याण्णव याच्यात तुम्हाला काय तिकडे काय वाटते?
ते थोडीशी तिची हाईट कमी आहे.
हाईट कमी आहे, बरोबर आहे ना?
हो, आणि बोंड थोडंसं लहान आहे तात्पुरतं तिचं थोडंसं.
नाही तर ती व्हेरायटी चांगली आहे, बोंड बारीक आहे हिच्या तुलनेत.
हो हां,
म्हणजे राशीच्या ह्या ज्या दोन व्हेरायटी आपण जर कम्पॅरेटिव्हली पाहिलं नऊशे नव्याण्णव आणि नऊशे एकोणतीस, याच्यामध्ये नऊशे एकोणतीस याचं बोंड बारीक आहे, झाडाचा आकार लहान आहे, थोडीशी पिंगट वाटते ते, आहे की नाही याच्या तुलनेत थोडीशी पिवळेपणा त्या व्हेरायटीत वाटते, इथं पिवळेपणा थोडासा कमी वाटते, रोगसुद्धा इकडे कमी वाटते.
नऊशे नव्याण्णव. हां, थोडीशी. हां हो, थोडीशी कमी वाटते. हां,
ठीक आहे. तर मंडळी हे आहे शेतकऱ्यांचे रिव्ह्यू की कोणती व्हेरायटी कशा पद्धतीने. काका तुमचं नाव काय,
माझं नाव दिनकर सदाशिव आठवले, आपोती बुजुर्ग, तालुका जिल्हा अकोला.
गाव, तालुका? ठीक आहे. तर इथून काकाजी आलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे भरपूर सारा तिकडे कार्यक्रम आहे, तुम्ही पाहू शकता. पुढं आणखी काय व्हेरायट्या कोणत्या आहेत त्याचासुद्धा व्हिडिओ मी बनवणार आहे, तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.
हो हो, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद काका. चला.
हां हो.
आम्ही बरं.